गुजरातमधील सायकलवर एक डिटर्जंट पावडर विकून आज भारतामध्ये एवढा मोठा ब्रँड झालाय, तो म्हणजे निर्मा. त्याची स्टोरी फार शिकण्यासारखी आहे. त्यावेळेस सर्फ एक्सेल ही पूर्ण भारतामध्ये डॉमिनेटिंग ब्रँड होता आणि सर्फ एक्सेल महाग पण होता. गुजरातमधली एक छोटीशी कंपनी, त्यांनी नुसता प्राईज वॉर नाही खेळले, त्यांनी डोकं लावलं त्यांच्या मार्केटिंगवर, की पांढरे कपडे घालणारी मुलगी, साधी कामवाली बाई, या सगळ्यांना ॲडमध्ये आणलं आणि काय दाखवलं की बाबा घरोघरी निर्मा ऑलरेडी पोचलेला आहे. त्याचबरोबर इतकी पॉवरफुल गोष्ट केली, कारण त्यावेळेस टीव्ही घरोघरी नव्हते, पण त्यांनी निर्मा बरोबर एक ट्यून आणली आणि ती ट्यून जरी टीव्ही नसेल ना तर प्रत्येकाच्या तोंडावर होती त्या काळी. मला काय म्हणायचं आहे की जर तुम्हाला तुमचा ब्रँड मोठा करायचा आहे आणि कॉम्पिटिशनला पण तुम्हाला हरवायचं आहे, प्राईज ही कायम एक सोल्युशन नसू शकतं. तुम्ही विचार करा की तुमची टॅगलाईन काय असेल, तुमची ॲड पंचलाईन काय असेल, एखादी म्युझिक लाईन तुम्ही तिथे देऊ शकता का, यांनी पण तुमचं ब्रँड बनू शकतं. तर आजच विचार करा की तुमच्या ब्रँडसाठी तुम्हाला कुठली टॅगलाईन किंवा कुठलं म्युझिक द्यायला पाहिजे.